नमस्कार शेतकरी मंडळी आज शुक्रवार तेवीस फेब्रुवारी लासलगाव बाजार समितीमध्ये लाल कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे ताजे भाव पोहोचवत ता आहोत दररोजची लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमची अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज हॅलोबळी राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज सकाळी दहा वाजेपर्यंत आलेल्या अपडेटनुसार आज लासलगाव बाजार समितीमध्ये सहा क्विंटल लाल कांद्याची अवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक, एक सा हजार सातशे ब्याण्णव रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार सहाशे रुपयांनी झाली आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव आठशे रुपये मिळाला मंडळी सकाळच्या सत्रातील अपडेट आहे त्या दुपारनंतर वाढ किंवा घसरण होऊ शकते काल लासलगाव बाजार समितीमध्ये आठ हजार सहाशे छत्तीस क्विंटल लाल कांदीची आवक झाली होती या चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव एक रुपये मिळाला होता तर इतर कांद्याची सरासरी विक्री विक्री एक हजार चारशे एकावन्न रुपयांनी झाली होती काल लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव सहाशे रुपये मिळाला होता असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राज्य चॅनलला सबस्क्राईब करा